टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी नातेपुते इथं सामाजिक उपक्रम घेण्यात आला. सरकारी रुग्णालय नातेपुते इथं फळे वाटप व वृक्षारोपण करण्यात आले. तसेच नातेपुते बस स्थानकमधील सर्व प्रवाशांना व कर्मचाऱ्यांना चहा, नाश्ता व पाणी बॉटल वाटप करण्यात आले आणि नातेपुते पालखी मैदान व इतर सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन माननीय श्री संतोष भाऊ देवकाते, रणजितदादा कसबे, गोविंद माने, शिवाजी अवघडे, अजित बाविस्कर, ऋषिकेश भैया खिलारे यांनी केले. या कार्यक्रमासाठी टायगर ग्रुप नातेपुते माळशिरस तालुक्यातील कार्यकर्ते, योद्धा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमाभाऊ भोसले, सुजित भैया पवार, संयुक्त प्रतिष्ठान नातेपुतेचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम सरकारी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संतोष खडतरे, डॉक्टर नरेंद्र कवितके, डॉक्टर दळवी व सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.